नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सीईटी सेलनं रात्री काल उशिरा दोन नोटीस पब्लिश केल्या. नियमात खूप सारे बदल आहे. यावर्षी पहिल्यांदा C E T cell all India quota पंधरा टक्के, जो की बावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशनवाला असतो, तर त्याचा तिसरा राऊंड सीईटी सेल कंडक्ट करते. या संदर्भात थोडी अगोदर जर माहिती सीईटी सेलनं पब्लिश केली असती, बऱ्याच पालकांचं पन्नास हजार रुपये डिपॉझिट जप्त झालेलं आहे. कारण अगोदर काय होतं की दोनच राऊंड व्हायचे. दोन राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर आपण जॉईन नाही केलं सेकंड राऊंडचं, तर पन्नास हजार रुपये जप्त व्हायचे. पण हे जर थोडं अगोदर माहिती असतं तर किमान बऱ्याच पालकांनी कॉलेज जॉईन करून ठेवलेलं असतं आणि तिसऱ्या राऊंडचा वेट केला असता. पण झालं काय की आता पन्नास हजार रुपये डिपॉझिट बऱ्याच जणांचं जप्त झालेलं आहे आणि आता ही नोटीस काल पडली. नियमात खूप बदल आहेत. स्टेट कोटाची पण नोटीस नंबर बावीस आलेली आहे आणि ऑल इंडियाची नोटीस नंबर टू आहे. तर या दोन्ही नोटीसला सविस्तर या ठिकाणी आपण चर्चेला घेतोय, अनालाइज करतोय. तुम्ही नवीन असाल, जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता नोटीस नंबर ट्वेंटी टू म्हणजे बावीस नंबरची नोटीस. आणि हो, काल सोबतच एमबीबीएस बीडीएसचा शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे थर्ड राऊंडचं. ते परत एकदा नव्यानं सीईटी सेल पब्लिश करेनच, त्याची आपल्याला वाट बघायची. आणि तुम्ही जर समजा आतापर्यंत काउन्सिलिंग जॉईन केलेलं नसेल, तुम्हाला जर करायचं असेल, महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करू शकता. आफ्टर पेमेंट तुम्हाला आमच्याकडनं कॉल येईल. बघा, आता सुरुवातीला तर आपण स्टेट कोटाबद्दल विचार करू. नियमात बदल आहेत, तुम्ही कुठं फसायला नको या यानंतर, तर त्यासाठी हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. बघा, आता यामध्ये काय दिलेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ऍप्लिकेशन जे आहे तर ते आपल्याला करायचंय अठरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत. आजची डेट आहे अठरा, अजून आपल्याकडे दोन दिवस आहेत रजिस्ट्रेशन करण्यासाठी थर्ड राऊंडला महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये. आता हे रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं? तुम्हाला जर सेकंड राऊंडला कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही कॉलेज मिळून जॉईन केलेलं नसेल किंवा जॉईन केलेलं होतं कॉलेज पण ऍडमिशन कॅन्सल केलेली असेल, तर आता तिसऱ्या राऊंडमध्ये इलिजिबल राहण्यासाठी तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला कॉलेज मिळालंच नव्हतं, रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. कॉलेज मिळालेलं आहे, फक्त जॉईन करून ठेवलेलं आहे, तरी सुद्धा परत रजिस्ट्रेशन करायचं काम नसतं. रजिस्ट्रेशन कुणी करावं? सीट मिळाली होती सोडून दिली किंवा कॉलेज जॉईन केलं होतं नंतर ऍडमिशन कॅन्सल केली, अशा दोघांसाठी पण थर्ड राऊंडचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि तिसरा प्रकार कोणता? आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नव्हतं, तर अशा लोकांनी थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन करावं. आता हे जे शेड्यूल्ड आहे तर हे आपलं स्टेट कोटावालं शेड्यूल्ड आहे, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा.
आता यानंतर हा जो पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आपण म्हणतो, तर यामध्ये प्रायव्हेट कॉलेजच्या पंच्याऐंशी टक्के सीट्स येतात म्हणून पंच्याऐंशी टक्के म्हटलं आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या सुद्धा पंच्याऐंशी टक्केच येतात. आता यानंतर हे जे इकडचं शेड्युल्ड आहे, तर हे आहे ए आय क्यूचं, सीईटी सेलचं. आता याला पंधरा टक्के कोटा म्हणतो आपण, की ज्यामध्ये बावन्न हजार रुपये एवढी फीज आपल्याला पे करावं लागती. यामधले पन्नास हजार रुपये हे डिपॉझिट असतं की जे रिफंडेबल असतं. पण मी अगोदर बोलल्याप्रमाणे बरेच पालक आता या नोटीसला उशिरा नोटीस आल्यामुळे ट्रॅप झाले आणि त्यांचं पन्नास हजार रुपये डिपॉझिट जप्त होणार आहे. आता नव्यानं रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं यासाठी, तर हे इकडं दिलेलं आहे समोर आणि याचे नियम सुद्धा खूप सारे चेंजेस आहे. नियम नियमांवर नंतर आपण येऊयाच, पण शेड्यूल बघा काय आहे. तर तुम्हाला जर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असेल पंधरा टक्क्याचं ओनली फॉर प्रायव्हेट कॉलेजेस, तर तुम्हाला अठरा आणि वीस या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचंय. आता कोणा कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचंय? तुम्ही जर फ्रेश असाल, आतापर्यंत ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन केलेलंच नसेल तर तुम्ही करू शकता. दुसरा गट असा आहे की असे कॅन्डिडेट की जे फक्त रजिस्ट्रेशन केलेले होते पण त्यांना कॉलेजच मिळालं नव्हतं, पहिल्या राऊंडमध्ये सुद्धा नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा नाही, त्यांना रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. असे कॅन्डिडेट की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, कॉलेज जॉईन केलेलं होतं, सीट कॅन्सल केलेली नव्हती, तर तुम्हाला सुद्धा रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. आता रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं, तर यामध्ये थोडं सविस्तर दिलेलं आहे एक वाक्य बघा. Only for those candidate who had not registered earlier, म्हणजे अगोदर रजिस्ट्रेशन केलेले न केलेले candidate, or whose round two seats was cancel not join. Round two मध्ये ज्यांनी सीट कॅन्सल केली किंवा जॉईनच केलेली नव्हती अशांनी परत रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. थोडक्यात तुमचे अगोदरचे पन्नास हजार रुपये गेले. ठीक आहे. आता यानंतर चॉईस फिलिंग करायचा, पेमेंट करायचं हे समोर दिलेलंच आहे. तर ह्या काही जास्त मोठ्या गोष्टी नाही, कारण चॉईस फिलिंग हे आपले नियम जे असतात ते आपल्याला माहितच आहे. पण आता याच्या थोड्या नियमांवर आपण येऊया. बघा, इथं एक नऊ नंबरचा पॉइंट आहे आणि इथं आठ नंबर पर्यंतच पॉइंट आहे, दिसतं? एक पॉइंट इथं एक्स्ट्रा आहे ऑल इंडियामध्ये. तर हा नेमका आपल्याला काय सांगतोय, ए आय क्यूचा पॉइंट शेवटचा. ठीक आहे, काय दिलेलं आहे बघा तुम्हाला, last date of resign the seat for CAP round three. जर समजा तुम्हाला कॅप राऊंड थ्री पर्यंत जॉईन केलेली सीट रिझाईन करायची असेल, थोडक्यात सोडून द्यायची असेल आणि स्टेटमध्ये वापस यायचं असेल, तर तुमच्यासाठी तीस दहा दोन हजार पंचवीस ही शेवटची डेट असणार आहे. यानंतर तुम्ही रिझाईन करू शकणार नाही. तीस तारखेनंतर, या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत ऑल इंडियामध्ये मिळालेली सीट तुम्हाला रिझाईन करायला चालते. कॉलेजवाले जरी नाही म्हणत असतील तर त्यांना हा नऊ नंबरचा पॉईंट जर का तुम्ही दाखवला, सीईटी सेलला जर का तुम्ही कळवलं की कॉलेजवाले आम्हाला नाही म्हणतायत, तर सीईटी सेलवाले सुद्धा याला रिस्पॉन्ड करतील. ठीक आहे, आता थोडं नियमांवर येऊया आपण. पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर झालेल्या असतील या ठिकाणी की रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं. ज्यांनी सेकंड राऊंडला मिळालेली सीट जॉईन केलेली नव्हती किंवा कॅन्सल केलेली होती जॉईन करून, तर त्यांना फक्त रजिस्ट्रेशन करावं लागतं. इतरांनी कुणीही रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. फ्रेश असाल, आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नसेल तर तुम्हाला करणं गरजेचंच आहे, तो वेगळा विषय आहे. आता बघूया पुढचे पॉईंट नेमके आपल्याला काय काय दिलेलं आहे, कारण हे रूल आहेत आता स्टेट कोटाचे आणि ऑल इंडिया कोटाचे. बघा, आता हे आहे important instruction for state counselling. काय दिलेलं आहे नेमकं? Candidate who have already registered need not registered again. जे पण विद्यार्थी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले होते तर त्यांना परत नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. बट एक ऐका, यामध्ये समोर पण रूल आहे अजून, तर ते खूप महत्वाचे आहे, स्किप करू नका, कारण रजिस्ट्रेशन जर तुमचं करायचं बाकी राहिलं तर चॉईस फिलिंगच होणार नाही. बघा पुढचा मुद्दा सेकंड नंबरचा, candidate who have cancel not join seats in M B B S, B D S, B U M S group B CAP round two has to unlock application and submit form once again, make payment from candidate login. तुम्ही जर सेकंड राऊंडमध्ये सीट सोडलेली असेल तर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करायचं आणि नव्यानं पेमेंट करायचं. तुमचा भरलेला फॉर्म कायमच राहणार आहे, फक्त नवीन पेमेंट तुम्हाला करून द्यायचं. सेकंड राऊंडला तुम्ही ऍडमिशन कॅन्सल केलेली असेल किंवा सीट सोडून दिलेली असेल तर. तिसरा point, the choice filled by candidate for CAP round two will treated null. जे पण आपण सेकंड राऊंडला चॉईस टाकलेले होते तर ते त्या ठिकाणाहून डिलीट झालेले असतील. थर्ड राऊंडला नव्यानं चॉईस फिलिंग आपल्याला करावी लागणार. यानंतर candidate must complete registration and upload all the requested original documents. तुम्हाला जर समजा रजिस्ट्रेशन करायचं काम असेल तर तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. Candidate allotted seat in A I Q round three of double A triple C will not be considered for CAP round three. हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. तुम्हाला जर डबल ए ट्रिपल सी मधून तिसऱ्या राऊंडमध्ये सीट मिळालेली असेल, आता हा थर्ड राऊंड कालच लागला, लक्षात घ्या, कालच याची लिस्ट आली. तुम्हाला जर थर्ड राऊंडमध्ये ए आय क्यूच्या डबल ए ट्रिपल सीच्या सीट जरी मिळालेली असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी इलिजिबल नाही आहात आणि पुढच्या कोणत्याही राऊंडला तुम्हाला इलिजिबल धरलं जाणार नाही. Candidate allotted seat in A I Q round three of double A triple C will be not be considered for CAP round three and subsequent round for state counselling. म्हणजे तुमचं काउन्सिलिंग थोडक्यात डबल ए ट्रिपल सी वर अलॉटमेंट झाल्यामुळं संपलं, तुम्हाला स्टेटमध्ये आता येता येणार नाही. यानंतर हे जे आहे कॅप राऊंडमध्ये मिळालेलं जे सीट आहे तर ते जॉईन करणं गरजेचं आहे. आणि जर समजा तुम्ही ते सीट जॉईन केलं तर तुम्हाला पुढचा कुठलाही राऊंड करता येणार नाही, सबसिक्वेंट राऊंड कोणतीही करता येणार नाही. जॉईन नाही केलं तरी सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद होणार आहे. तर त्यामुळं थर्ड राऊंडचे नियम व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला जर कॉलेज मिळालं, तुम्ही ते कॉलेज घेतलं, तुमचं काउन्सिलिंग संपलं. तुम्हाला जर कॉलेज मिळालं, तुम्ही ते कॉलेज नाही घेतलं तरी सुद्धा तुमचं काउन्सिलिंग संपलं. दोन्ही कंडिशनमध्ये तुमचं काउन्सिलिंग यावेळेस संपणार. कॉलेज घेतलं तरी संपणार, कॉलेज नाही घेतलं तरी संपणार, परत रजिस्ट्रेशनला संधी नाही. म्हणून म्हणतोय थोडं नियम काळजीपूर्वक ऐका. तर हे सगळे जे रूल आहे तर हे स्टेट कोटावाले आहे. आता प्रश्न येतो की ऑल इंडियामध्ये नेमकं काय दिलेलं आहे. बघा, ऑल इंडियाचे रूल यापेक्षा थोडे डिफरंट आहे. यामध्ये काय दिलेलं आहे, candidate who have join seat of round two are eligible for betterment. तुम्हाला जर सेकंड राऊंडमध्ये सीट मिळालेली असेल तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये बेटरमेंटसाठी जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. फक्त तुम्ही कॉलेज जॉईन केलेलं असायला पाहिजे, त्याच वेळेस बेटरमेंट होईल. सर आम्ही रिटेन्शन दिलेलं होतं, ऑल इंडियाला रिटेन्शन हा प्रकार नव्हता. कॉलेजवाले जरी तुम्हाला सांगत असतील, काही कॉलेजवाले कदाचित सांगत पण असतील की रिटेन्शन देऊन टाका, पुढचा राऊंड तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला त्यांचं ऐकायचं जरी नसेल, तुम्ही परस्पर चॉईस फिलिंग करा. तुमचं जर दुसरं कॉलेज मिळालं तुम्हाला तर अगोदरचं मिळालेलं कॉलेज कॅन्सल होतं, त्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला परत करावेच लागतात विथ डी डी, सगळे पैसे वापस मिळतात. पंधराशे रुपये तुमचा चार्ज त्यामध्ये जाऊ शकतो. तर त्यामुळे तुमचं थर्ड राऊंडचं बेटरमेंट तुम्ही करू शकता. यानंतर candidate who did not join seat allotted in CAP round two or cancel seat during CAP round two need to registered again. तुम्हाला जर सेकंड राऊंडमध्ये ए आय क्यूच्या सीट मिळाली होती किंवा तुम्ही अगोदर कॉलेज जॉईन केलं नंतर सोडून दिलं किंवा कॉलेज जॉईनच नाही केलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आणि यामध्ये तुम्हाला बावन्न हजार रुपये परत एकदा भरावे लागणार की ज्यामधलं पन्नास हजार रुपये डिपॉझिट असतं. अगोदरचा तर जप्त झालेला असेल पण तुम्हाला कॉलेजच मिळालेलं नसेल तर मग तुम्हाला परत रजिस्ट्रेशनचं काम नाही. यानंतर तिसरा point, such candidate should registered again by using different mobile number and email I D. तुम्हाला जर समजा ए आय क्यूचं रजिस्ट्रेशन परत करायचं काम पडत असेल तर वेगळा मोबाईल नंबर आणि वेगळा मेल I D use करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन तुम्ही परत एकदा कंप्लीट करा. हे दिलेलं आहे by using different mobile number and mail I D than the ones use previous registration. वेगळा मेल I D आणि वेगळा मोबाईल नंबर तुम्हाला यूज करायचा आहे. आता समोरचं काय दिलेलं आहे बघा, थर्ड फोर्थ नंबरचा point, joining in CAP round three is, हे कंपल्सरी आहे सगळं. आणि नंतर जे तुमचं समजा सिक्युरिटी डिपॉझिट आहे तर ते जप्त होईल तुम्ही जर सीट नाही जॉईन केली तर. यानंतर candidate allotted seat in A I Q round three of double A triple C will not be considered for CAP round three of पंधरा टक्के all India state counselling and A I Q counselling. म्हणजे थोडक्यात हे दोन्ही पण तुम्ही जर डबल ए ट्रिपल सी वर काही सीट तुम्हाला अलॉट झालेली असेल तर तुम्हाला ए आय क्यूचा पण राऊंड नाही करता येणार आहे आणि स्टेटचा पण नाही करता येणार. बघा, नियम यावर्षी खूप बदललेले आहे, तर त्यामुळे समजून घ्या. तुम्हाला जॉईन करायचं असेल jijau academy तर महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा, तुम्हाला क्यू आर शेअर केला जाईल. आफ्टर स्क्रीनशॉट तुम्हाला आमच्याकडनं कॉल येईल. सर, अगोदर कॉलवर बोलून नंतर चालेल का? तर ही पद्धत आता सध्या बंदच आहे, कारण वेळ नाही. आमच्याकडे काही सीट्स बाकी आहे, तुम्ही ते जॉईन करू शकता. नंतर प्रॉपर काउन्सिलिंग आम्ही तुमचं करतो. बघा, आता स्टेट कोटा ऑल इंडिया कोटामध्ये कट ऑफ मध्ये काय फरक राहू शकतो. बघा, आता ए आय क्यूचा मागच्या राऊंडचा म्हणजे सेकंड राऊंडचा जो कट ऑफ आला होता बीएमएसचा, ठीक आहे. आता हे कॅटेगरीनुसार कट ऑफ नसतात ऑल इंडियाचे, एकच कट ऑफ असतो. तर जवळपास दोनशे शहाऐंशी मार्कापर्यंत अलॉटमेंट झालेले आहे. चार लाख ब्याऐंशी हजार काहीतरी रँक होता त्या विद्यार्थ्याचा. थोडक्यात साडेचार लाख ते पाच लाखाच्या दरम्यान ऑल इंडिया रँक जे आहेत तर त्यांना अलॉटमेंट मे बी होऊ शकतं या राऊंडमध्ये सुद्धा, पण याच्यापेक्षा पण ऑल इंडिया रँक हायर असेल होऊ शकतं, कारण नवीन कॉलेजेस येत आहेत. तर त्यामुळं महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठं जरी जायला तयार असाल, कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही डिस्ट्रिक्टमध्ये, तर तुम्ही ए आय क्यूचं काउन्सिलिंग नक्की करा. तुमचा स्कोअर कमी जरी असेल, तुम्ही अडीचशेच्या वर असाल, एक ट्राय करून बघा. पन्नास हजार रुपये पाच सहा महिने अडकू शकतात, पण एक चान्स घेऊन बघा की नेमकं काय होतं, कारण हा याचा शेवटचा राऊंड आहे. जर समजा काही विद्यार्थी यामध्ये अगोदर पन्नास हजार रुपये त्यांचं जप्त झालेलं असेल तर ते री रजिस्ट्रेशन करतील, याचे चान्सेस खूप कमी आहे, कारण अगोदरचेच पन्नास हजार गेलेले आहे. तुम्ही आता जर अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं आहे, कॉलेज मिळालेलं नव्हतं, जर तुम्ही कुठेही जाण्यासाठी तयार असाल नवीन कॉलेजमध्ये कुठल्याही आणि तुमचा स्कोअर कमी आहे, तर अशा वेळेस तुम्ही ऑल इंडियाचा विचार करा. बीएचएमएस साठी तेच आहे, एकशे ऐंशीच्या जवळपास कट ऑफ आलेला होता बीएचएमएसचा. आता यावेळेस काय होईल काय नाही तर ते फ्युचर प्रेडिक्ट करणं थोडं अवघड आहे, कारण नव्यानं रजिस्ट्रेशन होत आहेत. रजिस्ट्रेशन जर वाढले तर कदाचित कट ऑफ जिथे आहे तिथंच थांबल, किंवा मग रजिस्ट्रेशन जर कम म्हणजे अगोदर जेवढे होते तेवढे जर असतील तर मग कट ऑफ अजून ड्रॉप होऊ शकतो. कारण यावर्षी काय होईल, कारण नियमात पण खूप सारे बदल होत आहेत. तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.